सोने, माझं घड्याळ दे का तेवढं.
हा हो आणि त्या
दे लवकर. जरा जाऊन येतो बरं का.
हम्म हम्म
ते बँकेत जायचं आहे, तिथे पैसे आलेत ना लाडक्या बहिणीचे, ते तेवढे चेक करतो जाऊ ना, तेवढेच खर्चायला होते.
हम्म हा हो पहा. हम्म.
थांब एक मिनटं. हां हां बोला ना दाजी. हां नाही बरं आहे बरं आहे. हा नाही तिकडेच चाललो होतं. हां कशाला? हो काय काय गरज आहे, नको. बरं बघतो जमलं तर. हा हा बरं बरं ठीक आहे चालतं. दाजींचा फोन होता,
हा का, काय म्हणले?
घरी या म्हणे भेटायला, बरेच दिवस नाही आले, जेवण बिवण करून जाताना म्हणते.
हो मग चालतंय की, तसं पण आई बाबा गेल्यापासून ते पण आपल्या घरी आले नाहीत आणि आपण पण गेलो नाही. यायचं का जाऊन?
मी म्हणतो नको, ते त्यांचं त्यांना पडले.
अहो आता ते स्वतःहून बोलवायला लागल्यात, काय होते जायला. आणि ते तुमची बहीण आहे ना, जायला पाहिजे तुमच्या बहिणीला भेटायला. त्यांचे मुलं बाळ आहेत, पुन्हा दाजी, आणि त्यांनी स्वतःहून बोलवले, आपण नाही गेल्यावर जरा चांगलं वाटत नाही.
नाही आता मोठे दाजीत म्हणजे कसे आता मोठ्या भावासारखंच आहे, पण आता आपले कामधंदे सोडून तिकडं जायचं आणि
हम्म. अहो काम काय रोजची असते ती, जाऊन येऊ ना. हम्म.
जाऊन यायला नाही ग, पण कधी कधी दाजी असं बोलतात ना, माझ्या मनाला लय लागतं ग, म्हणून मला जाऊशी वाटत नाही.
अहो एवढी गोष्ट मनावर घ्यायची नसती या, चला जाऊन येऊ. काय तुम्ही पण शेवटी ते दाजीच आहेत ना, आणि ताईसाठी थोडंसं सहन करायचं असते.
आता तेवढं बी आहे, समजा आत्ता मी नाही गेलो तर ताईला दिवाळीला पाठवायचं नाही, तसं बी पाठवत नाही म्हणायला दाजी.
नाही हो, चला जाऊ आपण. आणि ह्या वेळेस आहे ना ताईंला पण बोलवूया दिवाळीला. आपण आता गेलो तर ताईंला पाठवतील. हं? काय म्हणताय?
हा तेवढं आहे. मग आता तुझे जे आलेले पैसे ते मग ताईला साडी बिडी घ्यायला आपण ठेवू, आहे का नाही?
हो चालते, जायचं का मग? आता तसंही मी तयारच आहे आणि तुम्हीही बाहेर चालले होते, मग जाऊनच येऊया.
बरं तू म्हणते तर जाऊन येऊ, पण जरा माझं मन जरा नाही का असं खाते का, नको वाटतं जायला.
हम्म.
कसं होतं मग तुला माहिती आहे, मग उगाच टेन्शन येतं मग मला.
अहो नका टेन्शन घेत जाऊ, आपल्या माणसांनी बोलायला एवढं मनावर घ्यायचं नसते. कसे मनावर घेतलं ना नाती जास्त टिकत नाहीत, म्हणून सोडून द्यायचं असते ती, तिथल्या तिथं गोष्टी ना सोडून द्यायच्या. चला.
बरं बरं ठीक आहे, तू म्हणते म्हणून आपण जाऊ. चल मग ते कडी लाव, कुत्रे बित्रे घुसायचे घरात.
चला. हम्म.
चल.
हे बघ, आता या उसाला जसं खत टाकलं होतं का तू, तसं तिकडं बी टाकून घ्यायचं काय.
खत टाकणार पण पैशाच तेवढं बघायचं.
अरे पैशाचं कोणाला सांगतो तू? हा, पैसे बुडवलेत का तुझे कधी?
अरे त्या खतवाल्याची खंडीभर उधारी झाल्या.
खतवाल्याची झाली, खत टाकणाऱ्याची झाली का? हा, आला का तू इथं कामाला येतो का आबरू काढा येतो?
अहो काय बोलताय?
सांगतोय समजून त्याला. ऊस कस काय आपला? हा?
एक नंबर.
अख्ख्या गावात आहे का असला ऊस कोणाचा?
नाही नाही नाही,
आणि मग पैसे बुडावले ऊस आला असता का? हा हा शाबाश, बघा येऊ.
खत कोणी टाकलंय?
अहो द्या ना पैसे उलसक असतील तर जाऊ द्या ना त्यांना.
बर
का हो दाजी? ताई घरी गेलतो, घरी नव्हते तुम्ही?
अगं बाई दादा,
काम असतात आम्हाला, आम्ही उठसूट बॉम्बला हिंडायला मोकळे का?
अहो असं काय बोलताय तुम्ही?
अहो तसं नाही, तुमचा फोन आला म्हणून आलो.
ह्यांनी फोन केलता?
हा तुला माहित नाही?
तुम्ही सांगितलं नाही.
आता केलता फोन त्याला काय दावा? हा
कशा आहे वहिनी?
मस्त. तुम्ही?
मी पण बरी आहे. अहो घरीच यायचं ना मग डायरेक्ट.
दिसले नाही तुम्हाला? कडी लावलेली दिसले म्हणून आलो.
का रानात आल्यावर काय चिखल लागतं काय पाहायला? का दिसतोय तुझा भाऊ
अहो, तसं नाही म्हणलं, घरी बोलावलं म्हणून आता आलो ना रानात.
अहो तसं नाही.
आलाय, पण काम होती आम्हाला. का काम सोडून द्यायची आणि तुझा भाऊ येणार म्हणून घरीच बसायचं का जाऊन?
अहो तो कुठं काय म्हणतोय तेव्हा आलाय ना तो. कसा आहेस तू?
नाही बरं आहे बरं आहे, तुमचं बरं आहे ना?
आमचं बरंच असणार आहे ना, आम्हाला काय कसं आहेस तू आणि काय. अरे काय बारीक बाळ राहिले कधी? हा आता त्याला बाळ होईन काही दिवसांनी.
अहो तसं नाही, विचारपूस तर खूप महिन्याने आलाय ना तो.
<laughs> हाय, बरं चाललंय का काम धंदा करताय ना काम?
हा बरं आहे तुमचं? हा चालू आहे. हा करतो ना.
हा नाही तर आधी उंडग्याव आणि बोंबलं हिंडायचे, तसं ना काय हिंडत बसून नुसतं.
नाही
अहो काय बोलताय,
समजून सांगतोय त्याला चार गोष्टी.
चार माणसात बरं दिसतं का ते?
होय पिपाण्या जा.
हा चालतंय, पैसे तेवढं बघा.
हा खाताचं तेवढं करा जा. हा पैसा पैसा काय करतो? हा काय माणसं बी ना, काय सांगायचं तुम्हाला, पैशाच्या बाबतीत ऐकतच नाही माणसं काय, आणि नुसतंच येड्यावानी करतात. तुझा भाऊ बी नाही होय, द्या दाजी 50 द्या 100. लग्नाच्या आधी मला माहिती नाही कसा होता.
कशाला आता मागचं काढताय नाही का? जाऊ द्या ना आता, झालं ते झालं. तुम्हाला नाही मग कोणाला मागणार तसं पण.
हा ते बी खरंय. घरचे काय नाहीत का त्याला?
अहो
अहो दाजी माहीत नाही हो तुम्हाला, 2 वर्ष झालीत गेलेत ते.
तुम्ही काय, अरे मस्करी करतात ते.
हा मग आहे ना दाजी तुला. हा दाजी पोसायला कमी पडलाय का तुला आतापर्यंत? अगं पोसाय म्हणजे आहे ना, लक्ष द्यायला आहे ना मी. हा आता त्याच्याकडे लक्ष द्यायचं नाही तर त्याला अक्कल आहे का स्वतःची? ते केस बघ कशी वाढून ठेवले त्यांनी, असलं टारलं घेऊन येतात का? हा आता आपलं लग्न झालंय, कसं वागायचं कसं राहायचं थोडीफार अक्कल पाहिजे माणसाला. का दाढी करायला पैसे नाही काय तुला? का देऊ आणून मी?
नाही आहेत तसे पैसे आहेत.
अहो लहान आहे तो, त्याला काय कळतंय एवढं.
लहान आहे का त्यो? हा अरे दाढीन मिशी आली त्याला पार, आणि लहान राहिले का ते? हा उगं बोकडावानी दाढ्या वाढून हिंडाता कुठे बी तुम्ही बावाटागत.
अहो समजून सांगावं ना तुम्ही पण.
समजूनच सांगतोय, मला त्याचं चांगलं व्हावं असं वाटतंय, कळलं का तुला? त्यामुळे मी सांगतोय त्याला.
बरं जाऊ द्या, तुम्ही त्याला बोलवलं असं म्हणले, तुम्ही कशाला फोन केला त्याला? मला काही सांगितलं नाही.
अगे सहज म्हणलं बोलवावं, लय दिवस आलं नाही ते, इतके दिवस आला नाही म्हणलं आज जेवायलाच ये, नाहीतरी त्यांना कवा गोडधोड मिळायचं खायला. हा
भाऊ, लय झालं बरं का. मी ह्यांनी मला लय ताई सांगितलं होतं की मला दाजीकडे जायचं नाही, जायचं नाही, आम्ही तुमच्यासाठी आलो. आणि तुम्ही पण पहिलं काय बोलत होते ते जाऊ द्या, पण आता तरी ह्यांच्या बायकोसमोर तरी एवढं नाही बोलायचं. मी पण माझं चुकलंच, मी माझ्या नवऱ्याचं ऐकायचं होतं. मी सगळं सहन करू शकते, माझ्या नवऱ्याचा अपमान नाही सहन करू शकत.
नाही नको दाजीला काय नको, त्यांचा अधिकार आहे, बोलू दे आता, मोठे आहेत ते, बोलत जाऊ दे.
हा न मग अरे लग्नात काय पिळला तर एक तोळा दिला होता त्याला, हा तो काय बोलणार रे मला? हा
बरं येऊ का ताई?
अरे
येतो दाजी.
ओ चला.
जेवण तरी जा.
हां नाही नाही नको, घरी आहे, येतो.
अरे जेवण बिवण करून जा.
हा ताई काळजी घ्या, येतो दाजी.
हे बघ किती माजूर आहे. आपण म्हणतो ना एखाद्या ज्याच्याकडे नसतं त्याला ले मस्ती असती, असा माजूरडा भाऊ आहे तुझा.
बस. अहो किती ऐकवता करता म्हणून पर डायरेक्ट तोंडावाटच काढायची सवय लागली तुम्हाला. कोणत्या गोष्टीची नाही का तुम्हाला किंमतच नाही. अहो तुमचा सख्खा भाऊ विचारतो का तुम्हाला पाण्यासाठी तरी? आणि माझा भाऊ एवढा लांबून आला फक्त तुमच्या एका फोनवरती, आणि तुम्ही पर त्याची इज्जत आबरू काढली त्याच्या बायको समोर. नका बोलू सर.
आता काय बोललो मी? हा
काय नाही, तुम्ही काही बोलतच नाही, तुम्ही लय काही बोलता, समोरच्याच्या मनाचा विचार करत नाही. अहो तुमच्याकडे प्रॉपर्टी ना काय जाळायची का त्या प्रॉपर्टीला? बहीण दारात येते का तुमच्या कधी राखीला? हा, आणि तो भाऊ भाऊ म्हणायचं तरी लायकीच आहे का? अहो माझा भाऊ तुम्हाला एवढी इज्जत देतो, काय नाही केलं हो त्यांनी तुमच्यासाठी? जसं आईबाप गेलेत माझे तसं तुमच्या पार पायाचं पाणीच प्यायचं राहिलंय तो आता. मला तर लाज वाटायला लागलेली, ते उगाच माझ्यामुळं गप बसलाय तो. तुम्हाला ना तुमचा स्वभाव आयुष्यात बदलणार नाही तो आता, उगाच काय ना बहिणीच्या संसारामुळे गप आहे.
काय धमकी देते काय तुम्हाला? गप्पे म्हणजे ते काय करणार आहे वाळक?
धमकी? तुम्हाला माहिती आहे ना मला घर सोडून जाता येणार नाही, आणि माझ्या भावाची परिस्थिती अशी की तो मला सांभाळू शकत नाही, म्हणून तुम्ही हे असे नाटके चालवलेत. तुम्हाला ना बोलायचं सुद्धा सुराणी नाही आम्हाला. माफ करा सर, चुकलं आमचं.
हा लय फुदाक भावाचं सांगायला लागली. उग.